डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, हमसे जो टकराएगा, भारतीय संविधानाचा, भारतीय दलित पॅन्थरचा.
भारतीय दलित पॅन्थरकडे काही जनतेच्या तक्रारी आलेल्या आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये माहिती अधिकार अधिनियमाची पायमल्ली होत आहे आणि शासनाच्या आदेशाची पायमल्ली होत आहे. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन विनंती करणार आहोत की माहिती अधिकार कायद्याची पायमल्ली करणाऱ्या आणि शासनाच्या आदेशाची पायमल्ली करणाऱ्या या लोकांवर शिस्तभंगाची कठोर कारवाई करण्याचे आदेश द्यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर दुसरी मागणी अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय न्यायमूर्ती भूषणकुमार गवई यांच्यावर न्यायालयीन कामकाज चालू असताना ॲडव्होकेट राकेश किशोर यांनी बूट फेकून हल्ला मारण्याचा जो प्रयत्न केला, ही घटना निंदनीय आहे, भारतीय संविधानाला कलंक लावणारी आहे. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. आणि दुसरीकडे ग्वाल्हेरमध्ये ॲडव्होकेट अनिल मिश्रा हे भारतीय संविधानाच्या विरोधात बोलत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात गरळ ओकत आहेत. म्हणून या दोन वकिलांच्या विरोधामध्ये भारत सरकार गृहमंत्र्याला विनंती करणार आहोत की हे खरेखुरे जातीवादी दहशत पसरवणारे आहेत, जातीय हिंसाचार पसरवणारे आहेत, हे खरे देशद्रोही आहेत. अशा या लोकांच्या प्रवृत्तीवर आळा घालण्यासाठी या ॲडव्होकेट राकेश किशोर आणि ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करण्यात यावं आणि भविष्यामध्ये न्यायमूर्तीवर बूट फेकणं अशा घटना घडू नयेत याच्यासाठी दक्षता घ्यावी अशी आम्ही विनंती करणार आहोत.
काय झाले माहिती अधिकाऱ्याची पायमल्ली काय झाली, आपल्यासोबत काय घडलंय का?
नाही, लातूर जिल्ह्यामध्ये अनेक प्रकरणं आहेत. माहिती अधिकारी लोकांनी आमच्याकडे तक्रार दिली आहे की माहिती अधिकारी माहिती लोकांना देतच नाहीत, त्यांना भीतीच राहिली नाही. दुसरी गोष्ट, अपील केलं तरी अपीलही सुनावणी लवकर होत नाही. असे काही प्रकरण आहेत की राज्य माहिती आयोग यांचे आदेश होऊनसुद्धा हे लोक निगरगट्ट झालेले आहेत. 2-2 वर्ष माहिती आयोगाचा आदेश होऊनसुद्धा माहिती देत नाहीत. आता हे दमानंद घोडके आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी यांच्याकडं राज्य आयोगाचा आदेश आहे. 2 वर्ष झालं इथले शिक्षण विभागाचे माणसं अधिकारी माहिती देत नाहीत, अवमान करतात आयोगाचा. अशा घटना घडू नयेत. जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करणार आहोत की यांना कठोर कारवाई झाली पाहिजे, यांना भीती राहिली नाही म्हणून त्याच्या कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी राहणार.